नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनीनो, मी संजय गायकवाड, एक प्रयोगशील शेतकरी, शेवगा संशोधक आणि शेवगा शेतीचा अभ्यासक, तुमचाच आपला माणूस. वसंत शेवगा शेती या आपल्या शेतकरी बांधवांच्या यूट्यूब चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी एक अनमोल भेट घेऊन आलो आहे. ही भेट म्हणजे केवळ माहिती नाही, तर शेवगा शेतीतून यशाकडे नेणारा मार्ग आहे. आजपासून शेवगा शेती एक वरदान या पुस्तकाची सुधारित आणि नव्याने सजवलेली आवृत्ती आपल्यासाठी उपलब्ध होत आहे. हे पुस्तक म्हणजे माझ्या शेवगा शेतीच्या प्रवासातील रक्त, घाम आणि आशा याचं जिवंत रूप आहे, ज्यात प्रत्येक अडचणीतून शिकवलेला धडा, प्रत्येक यशामागचं सत्य आणि शेवगा शेतीनं आयुष्य घडवल्याची खरीखुरी अनुभूती आहे. हे पुस्तक म्हणजे केवळ माहिती नव्हे, तर एका सामान्य शेतकऱ्याच्या जिद्दीची आणि यशाच्या शोधाची प्रेरणादायी कहाणी आहे, जी तुम्हालाही शेवगा शेतीत स्वप्न पूर्ण करण्याचा आत्मविश्वास देईल. मी गेल्या अनेक वर्षापासून शेवगा शेती करत आहे. शेती म्हणजे फक्त मातीशी नातं नव्हे, तर संघर्ष, अनुभव, शहाणपण आणि संस्काराचं मूर्त रूप असतं. हे मी शेती करताना उमजून घेतलं. याच 8 वर्षाच्या अनुभवातून, अभ्यासातून आणि तपस्येतून जन्म झाला आहे शेवगा शेती एक वरदान या पुस्तकाचा. हे पुस्तक म्हणजे केवळ काही पाने, शब्द किंवा अनुभवाची मांडणी नाही, तर शेतकऱ्याच्या हातात पडलेलं विश्वासाचं एक दीपस्तंभ आहे. मी लेखन करताना एकच विचार मनात ठेवला, शेवगा शेती करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला हे पुस्तक मार्गदर्शक गुरु वाटावं. जसे एखादं मूल गुरुच्या बोटाला धरून चालायला शिकतं, तसंच हे पुस्तक शेतकऱ्याला शेवगा शेतीच्या वाटेवर मार्ग दाखवेल, सहज, सोपा आणि यशस्वी. हे पुस्तक म्हणजे केवळ शेवग्याच्या झाडाची माहिती नाही, तर त्या झाडाभोवती फिरणाऱ्या प्रत्येक भावनेचा, कष्टाचा आणि अपयशाचा, यशाचा एक जिवंत प्रवास आहे. मला आठवतं, जेव्हा पहिल्यांदा शेवग्याचं रोप हातात घेतलं, तेव्हा स्वप्नांचं एक बीज माझ्या मनात रोवलं गेलं. त्या एका रोपाने मला केवळ आर्थिक स्थैर्य दिलं नाही, तर माझ्या जीवनाला दिशा दिली, जगण्याला नवा अर्थ दिला. शेवगा शेतीतून मी माझं हरवलेलं आरोग्य परत मिळवलं, आत्मविश्वास कमवला, पुन्हा उभा राहिलो. त्यामुळेच हे पुस्तक तुमच्यासारख्या प्रत्येक शेतकऱ्यासाठी आहे, जो मातीवर प्रेम करतो, ज्याच्या डोळ्यात भविष्याची झलक आहे आणि ज्याच्या हृदयात काहीतरी वेगळं करून दाखवण्याची जिद्द आहे. आज शेती खूप बदलते आहे. बाजारपेठा अनिश्चित आहेत, हवामान हळूहळू आपली भूमिका बदलत आहे. अशा काळात मार्गदर्शन तर हवंच. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी हे पुस्तक म्हणजे तुमच्या शेतीच्या कुशीला एक अनुभवी हात देणारे साधन आहे. शेवगा शेती एक वरदान हे नाव मी यासाठी दिलं, कारण ही शेती खरंच वरदान ठरू शकते, जर आपण तिच्याकडे विज्ञान, अनुभव आणि प्रेम या त्रिसूत्रीने पाहिलं तर. हे फक्त झाड नाही, ही आहे काळाशी झुंजणाऱ्या शेतकऱ्याची उमेद. शेवग्याच्या एका कोवळ्या रोपापासून सुरू झालेला हा प्रवास केवळ शेतीचा नव्हे, तर संपूर्ण जीवनाचा आहे. शेवगा एक सामान्य दिसणारे झाड, पण ज्यात असामान्य शक्ती, पोषणमूल्ये, औषधी उपयोग आणि शाश्वत उत्पादन शक्ती सामावलेली आहे. या पुस्तकात शेवगा शेतीचा अनुभव, शास्त्रीय दृष्टिकोन, चुकांची उजळणी आणि यशाचे धडे एकत्र गुंफले आहेत.
शेवगा शेती एक वरदान हे पुस्तक म्हणजे तुमच्या शेतीतला एक मार्गदर्शक सहप्रवासी आहे, जो तुम्हाला केवळ उत्पादनासाठी नाही तर आरोग्यासाठी, निसर्गाशी नातं घट्ट करण्यासाठी आणि आर्थिक स्थैर्यासाठी योग्य दिशा दाखवेल. या पानामध्ये फक्त माहिती नाही, तर यात आहे कष्टाची थेंब थेंब साठवलेली ऊर्जा, शेवग्याच्या प्रत्येक पानात दिसणारी आशा आणि बदल घडवू पाहणाऱ्या शेतकऱ्याच्या मनाची जिद्द. हे पुस्तक तुम्हाला प्रेरणा देईल, तुमच्या जमिनीला समृद्धी, स्वप्नांना बळ आणि तुमच्या प्रवासाला एक अर्थ. माझी नम्र अपेक्षा आहे की हे पुस्तक केवळ वाचक म्हणून नव्हे, तर एक सहप्रवासी म्हणून तुमच्या शेवगा शेतीच्या प्रत्येक फेरीत तुम्हाला साथ देईल, तुमच्या कष्टाला दिशा, तुमच्या स्वप्नांना चालना आणि तुमच्या जगण्याला एक उमेद देईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.